नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 16 ऑगस्ट 2025. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला बदल पाहायला मिळत आहेत. पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 1725 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,450, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. हळदीला आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,000 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. वसमतला हळदीला आवक आलेली आहे 656 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,995, सर्वसाधारण दर मिळाला 11,497 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 165 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. नंबर 1 हळदीला आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 210 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,400 रुपये.